ज्या पक्षाने तुमच्यावर जबाबदारी दिली त्याच पक्षाचे जे शरद पवार आहेत त्यांच्या जर बारामतीमध्ये जर आपण एंट्री केली तर खूप प्रसन्न वाटतं. तसं बीड होणार आहे का हो कधी?
होईल ना, का नाही होईल. मला तर खूप अपेक्षा आहे की बारामतीसारखं बीड व्हावं. बीड शहरात आले की प्रसन्न वाटावं, त्यामुळं बीड I लव्ह beed क व्हावं असं वाटते. पण आम्ही गरिबीतले सगळे, त्याच्यामुळं गरिबाच्या काय म्हणजे काय असतं, गरिबांना काय लागतं ते मला अनुभवलेले. आणि जो कोणी येते माझ्या घरी वार्डमधले समजा किंवा बाहेरचे म्हणा, दुसऱ्या दुसऱ्या वार्डचे पण लोक, आम्ही दुसऱ्या वार्डचं पण हे करतो ना, त्याच्यामुळे जर दुसऱ्या वार्डचे आले तरी आम्ही त्यांचे कामं करत राहतो. म्हणजे माझी संजय निराधारची पगार करा किंवा पासष्ट वर्षाच्या वरच्या ज्या असतील त्यांचं माझी श्रावण बाळाची पगार चालू करा बाबा. एखादा अपंग असला तर त्यांची एक पगार चालू असते. घरकुलचे असते, पुन्हा ह्याचं हे रहिवाशी असते समजा, रहिवाशीसुद्धा द्यावं लागतं आम्हाला. त्याच्यामुळे लोकांच्या भावना खूप असतात की चला बाबा यांच्याकडे गेले का परत परत आपण जात नाहीत, काम करूनच देतात हे. त्याच्यामुळे लोकांना भावना आहे आमच्यावर की त्यांना चला बाबा त्या कामाची सवय, लोक आले ना असं आनंद वाटतो की चल बाबा आपण लोकांचं काम करतोय, की असं म्हणत नाहीत की बाबा मला काम आहे किंवा आमच्या घरी कोण नाही. मी हे जरी नसले तरी सनी असतो, सनी जरी नसला तरी मी, म्हणजे असं कोणताच माणूस आमच्या घरातून परत जात नाही असं बिनकामाचं केला नव्हता. यावेळेस मला वार्डमधले लोक म्हणतात ना, तुम्हाला नगराध्यक्षपद मिळाले तर आम्हाला खूप आनंद झाला झाला.
बरं, प्रचार पण सुरू आहे मला वाटतं.
प्रचार आत्ताच प्रचारावरून आले. आज मी गणेशनगरला गेलते.
ओके.
गणेशनगरला बरेच समाजाचे लोक आहेत ना, मग त्यांनी म्हणले ताई तुम्ही इतक्या लांब कशाला आलात म्हणे, आम्ही आहेत म्हणे, तुमची गरज नाही, जो तुम्हाला अनोळखी वार्ड आहे त्या वार्डला जा म्हणजे आम्ही इकडचं कव्हर करतो.
हम्म, हम्म.
तुम्हाला इतका आनंद झाला ना मला वाटतं. नाही तर मग लोकांची कामं करतो ना आम्ही. प्रत्येकजण म्हणतं की चला वार्ड मेंबरकडे जाऊ काही कामं घेऊन, पुन्हा कुणाच्या मदतीला जाऊन येतो. सनी झालं, हे झालं, एखादी महिला आली तर मग त्यांच्याकडे मी जात असते.
हम्म, हम्म. आतापर्यंत तीस वर्ष नगरसेवक म्हणजे ही सोपी गोष्ट नाही.
आणि लोकांची कामं करतो ना मी भरपूर, कामामुळं लोकांच्या भावना आहेत आमच्यावर.
हम्म, हम्म. नक्कीच. बीड नगराध्यक्ष पदासाठी जर आपण पाहिलं तर पहिली वेळेसच असं झालं असेल की सर्वसामान्य कुटुंबामधला उमेदवार हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे. आणि आपण जर मागची लोकसभा आणि विधानसभा जर पाहिली तर बीडमधून तुतारीला भरभरून असं मतदान झालेलं आहे. आणि त्यानंतर जी काही लागलेली स्थानिकची निवडणूक आहे बीड नगरपालिकेची ही रणधुमाळी सुरू आहे. आणि विशेषतः अनुसूचित जातीच्या महिलांसाठी हे जे पद आहे सुटलेलं आहे. यामुळे तिन्ही जे काही चार पाच पक्ष आहेत त्या चार पाच पक्षाने खूप खबरदारी घेतल्यानंतर आपापले उमेदवार मैदानात उतरले होते. आज आपल्यासोबत तुतारीचे जे काही उमेदवार आहेत स्मिताताई वाघमारे यांच्याकडून जाणून घेऊ त्यांचं व्हिजन काय असणार आहे. कारण की बीड नगरपालिका असेल किंवा इतर ठिकाणी बीडकरांची मोठी पिळवणूक होते, जन्ममृत्यू प्रमाणपत्र असन, पी टी आर असन, अडवणूक होते, स्वच्छतेचे विषय आहेत. एक शहर कसं असावं, जर बीडकड पाहिलं तर ते वाटत नाही की ते शहर आहे. यासाठी काय त्यांच्याकडे विजन आहे का हे जाणून घेणार आहोत, कारण की त्यांना सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, त्यांना सर्वसामान्यांची जाणीव आहे. आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हे जवळ मला वाटतं शक्य झालं असेल की सर्वसामान्य कुटुंबातील महिला आज नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे. काय भावना आहे?
नमस्कार, मी स्मिता विष्णू वाघमारे. आज जे मी बोलू शकते ते केवळ बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे आज मी दोन शब्द तरी बोलू शकले, नाहीतर आज मी गृहिणी म्हणून आणखी राहिलेली असते.
पण मला वाटतं तुमच्याकडे जवळपास तीस वर्षापासून नगरसेवक आहे, म्हणजे तुम्ही माणसात आहात.
हो,
काय अनुभव आहे माणसांचे, काय समस्या असतात,
आता मी कसं खूप आमचं फॅमिली मोठी होती, पण आम्ही गरिबीतले सगळे, त्याच्यामुळं गरिबाच्या काय म्हणजे काय असतं, गरिबांना काय लागतं ते मला अनुभवलेले. आणि जो कोणी येते माझ्या घरी वार्डमधले समजा किंवा बाहेरचे म्हणा, दुसऱ्या दुसऱ्या वार्डचे पण लोक, आम्ही दुसऱ्या वार्डचं पण हे करतो ना, त्याच्यामुळे जर दुसऱ्या वार्डचे आले तरी आम्ही त्यांचे कामं करत राहतो. त्याच्यामुळं मला त्यांचा पण भरपूर अनुभव आहे, तीस वर्षाचा अनुभव आहे आम्हाला.
काय समस्या असतात आता एखादा तुमच्याकडे?
आता समस्या काय असतात लोकांच्या, घरकुल करा बाबा, एखादी विधवा असेल तर ती म्हणते माझी संजय निराधारची पगार करा, किंवा पासष्ट वर्षाच्या वरच्या ज्या असतील त्यांचं माझी श्रावण बाळाची पगार चालू करा बाबा. एखादा अपंग असला तर त्यांची एक पगार चालू असते, घरकुलचं असते, पुन्हा ह्याचं हे रहिवाशी असते समजा, रहिवाशीसुद्धा द्यावं लागतं आम्हाला. त्याच्यामुळे लोकांच्या भावना खूप असतात की चला बाबा यांच्याकडे गेले का परत परत आपण जात नाहीत, काम करूनच देतात हे. त्याच्यामुळे लोकांना भावना आहे आमच्यावर की त्यांना चला बाबा
हे काम मार्गी लावल्यावर कोण काय समाधान कसं व्यक्त होतं?
समाधान खूप वाटतं मला, कारण मला कामाची सवय, लोक आले ना असं आनंद वाटतो की चल बाबा आपण लोकांचं काम करतोय, की असं म्हणत नाही की बाबा मला काम आहे किंवा आमच्या घरी कोण नाही. मी हे जरी नसले तरी सनी असतो, सनी जरी नसला तरी मी, म्हणजे असं कोणताच माणूस आमच्या घरातून परत जात नाही असं बिनकामाचं.
चोवीस तास दार उघडे तुम्ही.
चोवीस तास दार उघडे.
बरं, आता नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला पक्षाने जबाबदारी दिली आहे, मग कधी विचार केला होता?
नव्हता, <laughs> कधीच विचार केला नव्हता. यावेळेस मला वार्डमधले लोक म्हणतात ना, तुम्हाला नगराध्यक्षपद मिळाले तर आम्हाला खूप आनंद झाला.
बरं, प्रचार पण सुरू आहे मला वाटतं.
प्रचार आत्ताच प्रचार होऊन आले. आज मी गणेशनगरला गेलते.
ओके.
गणेशनगरला बरेच समाजाचे लोक आहेत ना, मग त्यांनी म्हणले ताई तुम्ही इतक्या लांब कशाला आलात म्हणे, आम्ही आहेत म्हणे, तुमची गरज नाही, जो तुम्हाला अनोळखी वार्ड आहे त्या वार्डला जा म्हणजे आम्ही इकडचं कव्हर करतो.
हम्म.
तुम्हाला इतका आनंद झाला ना, मला वाटतं.
तुमच्या वार्डमध्ये तरी काही स्वच्छताचे प्रश्न वगैरे काही केलेला आहे?
आमच्याकडं काय, आमचा वार्ड व्यवस्थित आहे, शौचालय नव्हतं आमच्याकडे महिलांसाठी पुरुषांसाठी, ते तर सुद्धा ह्यांनी थोड्या छोट्या जागेतच बांधून दिलेले आहे लोकांना.
हो.
आणि आमचे कसे सगळे फळ्याचे घरं होते पहिले आमच्या वार्डचे, तर त्यांनी प्रत्येकाला घरकुल दिलेले.
त्याच्यामुळं आमच्या घरात आमच्या वार्डला एकसुद्धा फळी राहिलेली नाही. आणि आमचा समाज कसं थोडासा हे ना, गरीब आहे ना, त्याच्यामुळे ह्यांनी सगळ्यांना घरकुलं दिलेली आहेत नगरपालिकेची.
पण नगरसेवकाची निवडणूक लढवणंही सोपं नाही. तुम्ही तीस वर्षापासून कसं काय तुमच्याकडे?
मग लोकांची कामं करतो ना आम्ही. प्रत्येकजण म्हणतं की चला वार्ड मेंबरकडे जाऊ काही कामं घेऊन, पुन्हा कुणाच्या मदतीला जाऊन येतो. सनी झालं, हे झालं, एखादी महिला आली तर मग त्यांच्याकडे मी जात असते.
हम्म, हम्म. पण काय तुमची पा- राजकीय पार्श्वभूमी नव्हती, काय नव्हती, हे कसं शक्य झालं आतापर्यंत?
नव्हती.
म्हणजे तीस वर्ष नगरसेवक म्हणजे ही सोपी गोष्ट नाही.
आणि लोकांची कामं करतो ना आम्ही भरपूर.
हम्म, हम्म.
कामामुळं लोकांच्या भावना आहेत आमच्यावर.
नक्कीच. बीड नगरपालिकेत जर आपण पाहिलं तर पी टी आरचे काही छोट जन्म प्रमाणपत्र ह्या छोट्या छोट्या समस्यासाठी खूप मोठी अडवणूक होते.
हो.
तुम्ही हे अनुभवलं असेल.
हो.
जर तुमच्याकडे सत्ता आली तर हे काही बंद होणार आहे की नाही?
नाही, अगोदर तेच काम करणार आहेत आम्ही. ते लोकांचं म्हणजे असं हे होऊ नये की बाबा आता आम्ही निवडून आल्यावर तर ते पहिल्यांदा तेच कामाचं हे करणार आहे.
हम्म. एक दुसरा एक विषय आहे, अं, आपण तुम्ही एक महिला आहात, जर मार्केटमध्ये कुठं आपण पाहिलं तर साधं शौचालय नाही हो, त्यासाठी काही?
हां, महिलांसाठी शौचालय पहिली अगोदर गरज आहे बीड शहराची. त्यामुळं बीड शहराला अगोदर महिलांसाठी शौचालयाचं काम करणार आम्ही.
हम्म, हम्म.
आणि पुन्हा बीड शहरात ट्रॅफिक पण जाम होती ना, लोक पाण्याचा विजेचा प्रश्न मार्गी लावतील, पण ट्रॅफिक झालं समजा, मग वृद्धांना असं निवांत हे नाही.
वाहतूक. हम्म, हम्म.
चमनचं एक आमचं हे चमन नीट करायचं, कारण खूप वर्षापासून पडलेले ना.
हो, हां, हां. हम्म, हम्म.
पहिल्या नव्वद एक्क्याण्णवमध्ये भारी चमन होत होते, खूप चांगलं असायचं ना, आम्ही लहान लहान असायचो तेव्हा.
हम्म, हम्म.
मग ते एक मार्गी लावणार आहेत आम्ही चमन.
हम्म. हे तुमची पार्श्वभूमी कशी आहे? म्हणजे एक कुटुंबाचं जर विचारलं तर कसं आतापर्यंतचा प्रवास कुटुंबाचा?
कुटुंबाचा प्रवास म्हणजे कसं, ह्यांनी बाहेर गेले तरी मी पोरांच्या शाळा, बाहेरची कामं, म्हणजे कुणी आलं तर त्यांचं चालूच असते आमची कामं.
हम्म. आपल्याकडे काय झालं बरं का, एक विस्तारित भाग झालाय आणि कुठं जरी गेलं तरी म्हणजे जेवढं स्वच्छ शहर दिसणं अपेक्षित आहे ते नाहीये. त्याच्यासाठी तुमच्या डोक्यात काय प्लॅन आहे?
आहेत ना, सकाळी घंटागाडी व्यवस्थित करणे, कचरा कचरा मार्गी लावणे.
हो. हां.
आणि समजा पाण्या प्रश्नावर तर सगळेच बोलतात, पण आता मला काय वाटतंय ट्रॅफिकचं बघावं. ट्रॅफिक आणि समजा आपले बीड शहरातले पोरं कसे इथं काम नाही म्हणून बाहेर जातात ना, मुंबईला ह्याला चाललेत.
हो. हो.
त्याच्यासाठी मुलांसाठी किंवा असं काहीतरी रोजगार मिळावा याच्यासाठी पण पाहायचं आहे मला.
ओके, रोजगाराचा.
हां, रोजगार मुलांना मिळावा, कारण आपल्या इथं काहीच नाही ना.
हम्म, हम्म.
मग सगळे लोक काय करतात, मुंबईला जाते, पुण्याला जाते.
हम्म.
ते एक होऊ नये आता.
हां, पक्षाने तुमच्यावर जबाबदारी दिली, त्याच पक्षाचे जे शरद पवार आहेत त्यांच्या जर बारामतीमध्ये जर आपण एंट्री केली तर खूप प्रसन्न वाटतं. तसं बीड होणार आहे का हो कधी?
होईल ना, का नाही होईल. मला तर खूप अपेक्षा आहे की बारामतीसारखं बीड व्हावं. बीड शहरात आले की प्रसन्न वाटावं, त्यामुळं बीड i लव्ह beed क व्हावं असं वाटते.
अ, म्हणजे नगराध्यक्ष झाले आणि बीडकरांनी तुम्हाला आशीर्वाद दिला नगराध्यक्ष पदाचा, तर असे कोणते प्रश्न आहेत की तुम्ही ते प्राधान्याने मार्गी लावणार आहात?
नगरपालिकेमध्ये जे लोकांची पिळवणूक होती, जन्म प्रमाणपत्र किंवा पी टी आरसाठी जे लोक येते त्यांचं थोडंसं अडचण येते ना, पिळवणूक होती त्यांची, मग ते एक पा मार्गी लावणार आहे. असं कुणाचं हे होऊ नये, अडचण होऊ नये की बाबा. आणि दुसरं म्हणजे आम्ही झाडे लावू, कारण बीड शहराला नेहमी दुष्काळ असतो ना बीडमध्ये, त्याच्यामुळं झाडे लावण्याचा प्रयत्न प्रयत्न करू, म्हणजे करून करणारच आहेत आम्ही, झाडे लावणारच.
हम्म, हम्म, हम्म. माझा शेवटचा प्रश्न आहे, अ, मतदारांना तुमचं काय आव्हान असेल?
आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, बीडचे लोकप्रिय आमदार संदीप भैया क्षीरसागर, माजी आमदार सय्यद सलीम आणि जिल्हा अध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी जो आमच्यावर विश्वास विश्वास टाकला आहे ना, त्याला आम्ही तडा जाऊ देणार नाही. आणि सामान्य कुटुंबातल्या माणसांना त्यांनी प्राधान्य दिले, त्याच्यामुळे मी पण त्यांचे शतश आभार मानते. मतदारांना माझे असे आव्हान आहे की जर त्यांनी निवडून दिले तर मी त्यांच्यासाठी त्यांच्या अडचणी सोडवेल. मी एक सामान्य कुटुंबातली असल्यामुळं त्यांच्या अडचणीची मला जाण आहे आणि मी त्यांचे पार्ग त्यांचे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही.